भिवंडी तालुक्यातील कुस्तीगीरांनी पंजाब येथे झालेल्या स्टुडंट ऑलिम्पिक कुस्ती स्पर्धेमध्ये मिळवले स्वर्णपदक. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातून कुस्तीगीरांनी पंजाब येथे झालेल्या स्टुडंट ऑलिम्पिक कुस्ती स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. जवळपास बारा स्वर्णपदके आपल्या भिवंडी तालुक्यातील विद्यार्थ्यांनी जिंकून आपल्या भिवंडी तालुक्याचा नाव उज्ज्वल केले. यावेळी गावातील व परिसरातील भिवंडी तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यामध्ये गोवे, पिंपळघर, पिंपळघर पाडा तसेच अनगाव व एलकुंदे गावातील विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता व मोठी उत्साही कामगिरी करून त्यांनी स्वर्णपदक यावेळी मिळवले. त्याचाच आनंद गावागावात त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही कुस्तीगिरांची गावागावात भव्य मिरवणुकीची क्षणचित्रे.
अ, नमस्कार, आज आपण गोवे या गावामध्ये आलेले आहोत. गोवे पिंपळघर या ठिकाणी या गावातील विद्या विद्यार्थी यांनी पंजाब येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये यश मिळवलेलं आहे आणि सुवर्णपदक हासिल केलेलं आहे आणि या सुवर्णपदकाची खुशी संपूर्ण गावामध्ये पसरलेली आहे आणि सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन या ठिकाणी या सर्व ज्या विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक मिळवलं त्या सर्वांची एक भव्य मिरवणूक गावामध्ये काढण्यात आलेली आहे.
आजचा जो आनंद आहे हा आनंद आज आमचा गगनात मावेनासा झालेला आहे, कारण आतापर्यंत या परिसरातील कोण, गोवा, पिंपळघर अशा अनेक खेळाडूंनी आतापर्यंत अनेक स्पर्धामध्ये भाग घेऊन राष्ट्रीय स्पर्धेपर्यंत आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. पण यावर्षी ही पहिल्यांदाच अशा प्रकारची आम्हाला स्पर्धा लाभली जी students Olympic association all India लेवलवर आमचे खेळाडू जाऊन आणि त्या ठिकाणी सुवर्णपदक मिळवलेले आहेत. एकूण आमच्या या ठाणे जिल्ह्यातून गेलेल्या सर्व खेळाडूंपैकी बारा गोल्ड या ठिकाणी आपल्याला मिळाले आहेत आणि सर्वांची निवड ही आशियाई स्पर्धेकरता झालेली आहे. आशियाई आशियाई स्पर्धा जी स्टुडंट्स ऑलिम्पिकने जागतिक स्तरावर जी होते आणि ह्या स्पर्धेला ऑलिम्पिकमध्ये सुद्धा मान्यता आहे आणि पारपर्यंत जाण्याची संधी या खेळाडूंना मिळाली आहे. परंतु काही थोड्या अवधीमध्ये आम्हाला ही स्पर्धेचा माहिती मिळाली व्हॉट्सअपवरून आणि आम्ही पटापट सहभागी झालो. सहभागी होताना याच्यावर इंटरनेटवरून फॉर्म भरायचे होते आणि इंटरनेटच्या आमच्या ख-, खेड्यापाड्यातील लोकांना काही माहिती नव्हती. पण आमचे जे कोच आहेत देवदास पाटील आहेत, त्यांचे भाऊ गणेश पाटील आहेत, आमचे ब-, बंडू पाटील आहेत, बंडू भोईर आहे, या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आम्ही पटापट एका दिवसात एका रात्रीमध्ये एवढ्या सर्वांचे इंटरनेटवर फॉर्म भरून त्यांना एंट्री स्थापन केली. आणि या स्पर्धेमध्ये हा भाग घेणे ही साधी गोष्ट नव्हती, त्याच्याकरता अनेक अडथळे होते, ते आम्ही पार केले. मुख्य गोष्ट म्हणजे आर्थिक गोष्ट जी, अ, आमचे सर्व गरीब शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळे त्यांना आर्थिक प्रॉब्लेम आला, पण आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की आर्थिक प्रॉब्लेम जरी आला असेल तो सुद्धा आम्ही तुम्हाला मदत करू. आणि आता आशियन गेममध्ये सहभागी होण्याकरता सुद्धा आर्थिक गोष्टीचा आम्हाला मदत लागेल. आणि आम्हाला आशा आहे की पिंपळघर गावामधून, गोवे गावामधून असे अनेक कार्यकर्ते आहेत, अशा आमच्या अनेक लोकांनी लोकांचा एक पैसा नाही घेता असे अनेक प्रतिनिधी आम्ही निवडून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील, खासदार असतील, आम्ही त्यांच्याकडे जाऊन आणि यांना मदत घेऊन यांना आशियाई स्पर्धेमध्ये, जागतिक स्पर्धेमध्ये नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि ज्या खेळाडूंना याच्यामध्ये सहभागी होत झाला होता आलं नाही, त्यांना आम्हाला काय काही कारणास्तव कळवता आलं नाही, त्यांची आम्ही दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जे खेळाडू निवडलेले आहेत त्यांना पुढेही चांगलं यश मिळो अशी प्रार्थना करतो.
यशाचं श्रेय म्हणजे देवीदास पाटील आणि श्रीराम पाटील सर यांना आहे. माझं यश थोडं कमीच आहे, पण मी कोचिंगच्या हिशोबात स- मुलांच्या बरोबर सोलापूरला जाऊन राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सतरा खेळाडू जिंकून आणले. परत त्यानंतर नॅशनल गेमसाठी आम्ही पंजाबला गेलो, तिथे देखील सतरामध्ये आम्हाला बारा गोल्ड आणि दोन सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ लागले. याच्यामुळे आम्हाला भरपूर आनंद झाला का अशाच पद्धतीने आमची जर पोरं खेळत राहिली पुढे तर आम्ही त्यांना अजून मार्गदर्शन करू आणि राज्यस्तरीय स्पर्धेपेक्षा जास्त नॅशनल आणि इंटरनॅशनलमध्ये कशी जातील आमचे खेळाडू याच्याकडे आमचा वाव असणार आहे.
मी स्वतः या सर्व खेळाडूंच्या बरोबर सकाळी साडेपाच ते सहा वाजता वाजल्यापासून वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस या विद्यार्थी या खेळाडूंच्या बरोबर असतो. मी माझं कामधंद्याचा विचार नाही करत. मला दोन गावामध्ये हे खेळाडूचा वेडा वेडा म्हणून लोकांनी संबोधलेलं आहे, पण मी माझ्या तालमीतले आत्तापर्यंत अनेक आत म्हणजे चौदा पंधरा वर्षात कितीतरी खेळाडू स्टेट लेवलला, नॅशनल लेवलला खेळलेले आहेत. माझा भाऊ गणेश पाटील पाच वेळा विद्यापीठ चॅम्पियन आहे. एकमेव खेळाडू ठाणे जिल्ह्यामधला पाच वेळा सुवर्णपदक मारलेला गणेश पाटील. त्याची मुलं आता दोन, लावण्या पाटील आणि जय पाटील, यांनी दोघांनी सुद्धा इंडियामधून सिलेक्ट होऊन ते मलेशिया येथे एशियन गेमसाठी खेळणार आहेत. आणि सर्व मुलं ही माझे सर्व लाडके आहेत आणि सर्वांसाठी मी अजून या अतोनात प्रयत्न असेच करणार आहे.
खूप आनंद झाला मला. फर्स्ट टाईम मिरवणूक होते आणि माझ्या पप्पामुळे माझं खूप मतलब चांगलं झालं आहे माझ्या आयुष्यात सगळं.
आता पुढे अजून कशा प्रकारे खेळ खेळशील आणि काय सांगशील?
खूप चांगला खेळ खेळणार आहे आणि सगळ्या इकडे जिंकून येईन.
मला असा आनंद होतो आहे का माझ्या आई वडील गणेश पाटील वस्ताद, किशोर जोशी या वस्ताद, देवदास पाटील वस्ताद यांनी आमची मेहनत घेऊन आम्हाला नॅशनल पंजाबला घेऊन जा जाण्याची प्र प्रयत्न केली होती. मलेशियाला आम्ही आम्ही ये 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 येताना येताना आम्ही पंजाबवरून येताना आम्ही देवदास पाटील या वस्तादनी आम्हाला प्रयत्न करून पैसे जमवून घेतले होते.
कशा प्रकारे खेळ केला तिकडे, कसा वाटला पंजाबला जाऊन आणि भविष्यात काय करशील?
मला खूप आ अभिनंदन वाटलं आणि मला पंजाबला जाऊन कुस्ती खेळायचा मन होता.
अ, मॅडम, काय सांगाल, आज किती आनंद होते आपली मुलगी या पंजाब येथे जाऊन?
प्रथम मी अभिनंदन करेन तर गणेश भाऊचा, कारण ते स्वतः आमच्या घरी आले. आमचं सांगितलं हे देवीदास भाऊंचा का आमचं नको आता पोरीचं अकरावीचं वर्ष आहे, आम्ही नाही पाठवत. ते स्वतः सांगितलं आम्ही घेऊन जातो, आम्ही फॉर्म भरले, हे केले. तर माझा पहिला मान त्यांना आहे. नाही, एक माझी अशी सासऱ्याची इच्छा होती अंबादास बालू पाटील का घरात आमच्या एक तरी पेलवान होऊ दे, आम्ही पाच सासऱ्यांचे पाच कोणीतरी होऊ दे, पण त्यांच्या पुण्याईमुळे माझ्या मुलीने तो नाव कमवला अंबादास बालू पाटील यांचा.
आप प्रत्येक वडिलांनी तो विचार करून चालणार नाही. प्रत्येकाने तो विचार करत बसला तर मुलगी पुढे जाणार नाही आणि मुलगी नाही पुढे गेली तर मग चालणार कसं पुढे? आपण बोलू मुलगाच आपला पुढे झाला पाहिजे, असं नाही होत. आणि तिने माझ्या मुलीने जो आता जो काही मिलो मेडल मिळवलं त्याच्याबद्दल गावाचं आणि भिवंडी तालुक्याचं जे नाव झालं आहे त्याच्याबद्दल मी खूप दिलगीर आहे. प्रत्येकाने आपल्या मुलीचं भविष्य चांगलं व्हावं एवढीच लक्ष द्यावं बस.
पहिले मी अभिनंदन करते माझ्या पहिले गणेश यांचे वस्ताद यांचं, नंतर माझ्या आईवडिलांचं, कारण ते एकदा मी जात नव्हती तरी पण ते घरी आले, बोलले का मी आमची म्हणजे आमच्या जबाबदारी आम्ही नेतो, यामुळे मी त्यांचं पहिलं अभिनंदन करेल.
मी स्वतः त्यांना घरी जाऊन बोललो, हे अमरनाथला होते जम्मू काश्मीरला, भाऊ आमच्या घरात कोणी नाही, पण मी तुम्ही चालवली फक्त मी माझ्या मुलीला तुमच्या भरोश्यावर पाठवते एवढंच. त्यांच्या मुली माझी पोरगी आज तिथपर्यंत गेली.
आज ज्या प्रकारे अ, कशा प्रकारे कुस्तीची आवड निर्माण झाली, अ, काय सांगशील?
फर्स्ट म्हणजे मी ते कुस्ती कधी म्हणजे खेळली पण नव्हती आणि मा मला फर्स्ट म्हणजे आमच्या घरात कुठे गावात मी माहिती पण नव्हतं मला. मग मी शाळेत पहिले कुस्ती होती तेव्हा खेळली, नंतर मी तालमी त्यांचे त्यांचे वडील स्वतः आले आमच्या घरी का प्रॅक्टिसला येत जा म्हणून, मी तिथे गेली, नंतर त्यांनी मला पुढे पा मार्गदर्शन केलं.
काय वाटते कुस्ती खेळून आज अ, पंजाब येथे गोल्ड मेडल मिळवला, पुढे भविष्यात काय वाटचाल असेल?
पुढे मी प्रयत्न करेन असं.
याचा आनंद फक्त एकच मी देऊ शकतो, गणेश पाटील आणि माझे मामा श्रीराम पाटील याला देऊ शकतो. का तर ह्या गोष्टीतला मला कसलाही अनुभव नसताना त्या लोकांच्या श्रेयाने अंबरनाथ केलं, <clears throat> सोलापूरला गेली, सोलापूरवरून डायरेक्ट पंजाबला गेली. हे फक्त त्यांचं श्रेय. आम्ही फक्त आपल्या परीने नुसतं आई आणि बाप हा फक्त नुसतं नावाला होतो, बाकी ते आई बाप आणि ते गणेश आणि पाटील सर यांची कृपा.
तिचा काय सांगाल,
खूप अभिमान वाटतो तिचं मला, कारण कधी ती घराच्या बाहेर पडलेलीच नव्हती, पण पहिल्यांदा सोलापूरला केल्यानंतर ती पंजाबसाठी निवड झाली.
किती आनंद होतो
खूप आनंद आहे मला.
कोणाला देशील?
याचं श्रेय मी श्रीराम सर, गणेश काका, देवदास काका यांना देईन, कारण की त्यांच्यामुळे आज इतके पुढे जाऊ शकले. कधी गेले नव्हते, पहिल्यांदा गेले, चांगलं वाटतं आहे. आणि आईबाबांचं, कारण की त्यांनी पाठवलं. माझा हट्ट होतं जायचं, त्यांनी पूर्ण केलं, तर चांगलं वाटतं जरा.
माझा एकच संदेश आहे की जगामध्ये श्रीमंत लोक अनेक आहेत, परंतु जे फिजिकल फिट आहेत तेच लोक खरे श्रीमंत आहेत. पैसा असून डायबिटीस आहे, सा चमचाभर साखर खाऊ शकत नाही आणि हे सर्व जे आजार आहेत, बिमाऱ्या आहेत, या खेळातून नष्ट होतात. म्हणून खेळ आणि व्यायाम ही फार गरजेची वस्तू आहे. माणसाला जगण्याचं असेल, जिवंत राहायचं असेल तर त्यांनी शारीरिक श्रम केलेच पाहिजेत. आज आमच्या काही महिला शेतीचं कामं करतात, शेतीमध्ये जातात, घरचं काम करतात, त्यांचा त्याच्यामध्ये व्यायाम होतो, त्याच्यामुळे त्यांना डायबिटीस वगैरे काय होत नाही. पण आमचे काय पुरुष जे आहेत हे पाच मिनटंसुद्धा चालत नाही, मोटरसायकल बटन दाबला का किक मारली का प्रवास करतात आणि त्यांना अनेक आजार त्यांना जोडले जातात. तर जगामध्ये खेळाला महत्त्व याच्याच करताय का फिजिकली फिट व्हावं आणि तो फिजिकली चांगला राहावा, आणि म्हणून सरकारने सुद्धा माणसं फिजिकली फिट राहावी म्हणून अनेक खेळांना प्राधान्य दिले आहे. आता कालच आपण पाहिलं रशियामध्ये मा जी स्पर्धा आली मॉस्कोला वर्ल्ड कप, त्याच्यामध्ये भारताला एंट्री पण नाही त्या खेळामध्ये, पण एकही खुर्ची रिकामी नव्हती आणि प्रचंड जो प्रतिसाद पाहिला त्याच्यावरून खेळाला किती महत्त्व आहे हे सर्वांनी जाणून घ्यायला पाहिजे. ठाणे जिल्ह्याबद्दल जर बोलायचं झालं तर आमच्या ठाणे जिल्ह्यामधली जे खेळाडू आहेत हे ग्रामीण भागातील आहेत आणि गरीब आहेत, तर त्यांच्या आईवडिलांना, पालकांना हे माहिती करून देण्यासाठी आमची संघटना सतत प्रयत्न करत असते आणि आमच्या प्रेरणेनेच, आमच्या विश्वासावर आता हे जरी काही बोलले की पाटील सर बरोबर आहेत, मग एकही आईवडील त्यांचा कोणीही प्रतिनिधी पाठवत नाहीत. श्रीराम पाटलावर एवढा विश्वास आहे का त्या मुलींना तुम्ही नॅशनलपर्यंत कुठेही आम्ही घेऊन जातो तर आमच्यावर विश्वास आहे, कारण आम्ही त्या विश्वासाला पात्र ठरलेलो आहोत. आणि नुसते पात्र ठरलेले नसून आम्ही ज्या ज्या मुलींना पुढे नेल नेलेलं आहे त्या त्या मुलींना पोलीस दलामध्ये, एस टी महामंडळामध्ये, रेल्वेमध्ये नोकऱ्या लावण्याचं सुद्धा आम्ही काम केलेलं आहे. आणि आमच्या भागातील खेळाडूमध्ये पुरुषांच्या बरोबर मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याकरता पोलीस भरतीला, कोणत्याही भरतीला उभं राहायचं असेल, त्यांच्या खेळाचं प्रमाणपत्र असेल तर त्यांना त्याचा लाभ होतो. एखाद्या कॉलेजमध्ये मार्क जर कमी असले आणि ॲडमिशन पाहिजे असेल तरीसुद्धा त्याचा फायदा होतो. अशा अनेक फायदे खेळामधून विद्यार्थ्यांना मिळत असतात आणि विद्यार्थी दशेपासूनच जर खेळामध्ये सहभागी झालात तरच आपल्याला इंटरनॅशनलपर्यंत जाता येतं. अनेक स्पर्धा लागलेल्या आहेत, मग त्या कुमारगट चौदा वर्षाखाली, सतरा वर्षाखाली, एकोणीस वर्षाखाली, पंचवीस वर्षाखाली, बावीस वर्षाखाली, आणि या स्पर्धेमधून अनेक मुलांना संधी मिळते, पुढे जाण्याची संधी मिळते. आणि ज्यांच्याकडे महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे, की ज्यांच्याकडे कांस्य पदक जरी असेल महाराष्ट्र लेवलवर, स्टेट लेवलवर, तरीसुद्धा नगरपालिकामध्ये, पोलीस दलामध्ये त्याच्यामध्ये त्यांना नोकरी मिळण्याकरता प्राधान्य मिळतो. आणि याचा सर्व पालकांनी विचार करावा आणि आपली मुलगी आपल्या स्वतःच्या पायावर कशी उभी राहील याचाच आधी विचार करावा. मग शिक्षणाबरोबर खेळ ही गोष्ट दोन्ही जोडून पाहिजे. आणि मुलांकरता पैसे खर्च करतात, मुलांकरता पाहिजे ती वस्तू आणून देतात. मुलांनी एखाद्या दीपकच्या मुलांनी सांगितलं मला गा-, बाबा गाडी एक लाखाची पाहिजे, बुलेट पाहिजे, तर बाबा आणून देणार, पण आमच्या मुलींना काय आणून देत नाही. मुलीचा असाच विचार करतात, हा तुझा काय दोन वर्षात लग्न होणार आहे ना, तू जाणार आहे, तुझ्या तू नवऱ्याच्या घरी जाणार आहे. असे जरी संकुचित विचाराचे लोक आहेत त्यांनी या गोष्टीचा नक्कीच बोध घ्यावा आणि आपल्या मुलांना शिक्षणाबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये पाठवून त्यांच्या प्रगतीला हातभार लावावा. धन्यवाद.
नॅशनल लेवल पार करून इंटरनॅशनल लेवलसाठी मलेशिया येथे यांची निवड झालेली आहे. तर पुन्हा एकदा आमच्या सर्व पाहुण्यांकडून व प्रेक्षकांकडून या सर्व मुलांचे हार्दिक अभिनंदन आणि असेच यश आपण पुढे संपादन करत राहावे हीच आपल्याकडनं आमची सर्वांची इच्छा. आणि तुम्हाला या खेळामध्ये अनेक वेळा येणाऱ्या तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या जेवढ्या प्रतियोगी प्रतियोगिता असतील त्यामध्ये भरपूर यश हो हीच पुन्हा पुन्हा आम्ही तुम्हाला आशीर्वाद देतो व तुमच्याकडनं अपेक्षा करतो. हे लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी जालंधर येथे मी जिथे तुमचे सामने झाले तिथे मी चार वर्ष काम केलेलं आहे. मला खरोखरच जेव्हा सरजू पाटील यांनी पोस्ट टाकली की जेव्हा मी पा-, मागे बॅनरवरती फोटो बघितला तर लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी जालंधर यांनी हे ऑर्गनाईज केलं होतं. खरोखरच भारतात जी ऑ-, आता मी काहीतरी ऐकलं होतं मध्ये की कोणीतरी म्हणत होतं की हे ओरिजिनल नाही म्हणून. भारतामध्ये इंटरनॅशनल लेवलसाठी सांगू इच्छितो काही गावकऱ्यांना, ज्यांच्या मनामध्ये चुकीची भावना असेल त्यांनी ऐकून घ्यावं. कोणते तरी खेळ पुढे पाठवण्यासाठी कोणते तरी ऑर्गनायझेशन काम करत असते, तर त्याच्या माध्यमातून ही आपली भारताची ऑलिम्पिक ऑर्गनायझेशन आहे, संस्था आहे की जी जगातील ऑलिम्पिक विद्यार्थ्यांना, ही विद्यार्थ्यांची ऑलिम्पिक संस्था आहे, आपली नॅशनल लेवलची नाही, विद्यार्थ्यांची नॅ-, ऑलिम्पिक संस्था आहे. ही मुलांना प्रेरणा देऊन पुढे पाठवण्यासाठी काम करत असते. आणि जेव्हा इंटरनॅशनल लेवलवरती ह्या स्पर्धा होतात त्या मुला, अ, त्यांच्यामध्ये या मुलांचा सहभाग कसा कसा पुढे वाढत राहावा, कारण बालपणापासूनच विद्यार्थी घडत जातो, पुढे पुढे आपले यश संपादन करतो, तेव्हाच नॅशनल आणि ऑलिम्पिक पदक घेतात. डायरेक्ट ते मोठे होऊन नाही जात. जरी कुणाच्या मनात
आज असा दिवस आहे, आज आमची दिवाळी साजरी एक प्रकारे झालेली आहे. कारण की आज पहिल्यांदा दोन लहान मुली मलेशियासारख्या म्हणजे म्हणजे परदेशी कुस्ती खेळण्याकरता जात आहेत, हे आमच्या गोवा गावचं भाग्यच आहे. कारण की आजचा दिवस जर जर सांगून तेवढा साजरा केला तरी कमीच आहे.
कारण की ह्या दोन मुलींच्या मुलं आज आमच्या जी चूल आणि मूल ही जी महिलांमध्ये जी कल्पना होती ती आज दूर झालेली आहे. आज महिलांमध्ये ज्या आपल्या की आपल्या मुलींना आपण शिकवायला पाठवत नाही, स्पर्धेमध्ये भाग घ्यायला त्यांना आपण घरच्यांचाच मेन प्रॉब्लेम असतो की आमची मुल मुलगी कुठेतरी खेळायला गेल्यानंतर की घरचेच सांगतात नको आता तू दहावी झाली बारावी झाली बस झालं, तुझं लग्न करून देऊ आणि तू संसाराच्या मागे लागू. पण आज या मुलींनी आपला जो इतिहास आहे गोव्या गावचा किंवा आपल्या समाजाचा जो इतिहास आहे हा बदल बदली करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असंच सुयश त्यांना परदेशात पण येवो हे आमच्या गावकऱ्यांतर्फे आणि सगळ्या जमलेल्या माझ्या नातेवाईक जे स्नेहसंबंध आहेत त्यांच्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि परत एकदा पाटील सर आणि गणेश पाटील यांचे मी हार्दिक.